हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
मूर्तिकार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बरेचसे मूर्तिकार आहेत. जिल्ह्यामध्ये आमच्या किमान 1000च्या वर मूर्तिकार आहेत आणि अशी सेवा देतात मातीच्या मूर्ती बनवण्याची. आज प्लास्टर ऑफ पॅरिस गव्हर्नमेंट नेहमी सांगते की प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे होणार पर्यावरणाची हानी न होता मातीच्या मूर्ती, शाडू मातीच्या मूर्ती किंवा पर्यावरणपूरक मूर्तीचं पूजन झालं पाहिजे. पण याकडे काय अजून लक्ष होत नाही. दरवर्षीप्रमाणे यावेळी मुभा दिली जाते, असं पुढे चालूच आहे. पण तरी पण आम्ही प्रत्येक मूर्तिकारांना किंवा प्रत्येक मूर्तीचे पूजन करणाऱ्या भक्तांना सांगतो की जास्तीत जास्त तुम्ही आपली जी मातीच्या मूर्तीचं पूजन करा, जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही, पर्यावरणाचा कुठलाही धोका होणार नाही. ह्या आता मूर्ती आहेत, ह्या मातीच्या मूर्ती आहेत, एवढ्या सुबक सुबक बनवलेल्या आहेत आणि प्रत्येक मूर्तिकार याच्यात मागे असतो. आणि आजपर्यंत आम्हाला सरकारकडून कुठली मानधन वगैरे असं काही मिळत नाही. पण माझी एक अशी अपेक्षा आहे की जसं गोवा बाजूच्या आमच्या गोवा राज्यामध्ये प्रत्येक मूर्तीला मातीच्या मूर्तीमागे त्यांना मानधन मिळतं, तसं आमच्या महाराष्ट्रात किंवा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रत्येक मूर्तिकाराला जी काय मातीची मूर्ती बनवते त्या मूर्तीमागे त्याला सरकारकडनं मानधन मिळावं, असं मी आमचे पालकमंत्री आणि आमचे दीपकभाई यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, देणारच आहोत. आणि तरी त्याने आमचं हे मागणी आहे की विधानसभेत आवाज उठून प्रत्येक मूर्तिकाराला मूर्तीच्या मागे जे मानधन मिळायला पाहिजे ते मिळायला पाहिजे आणि ते दिलं पाहिजे. याबद्दल मी त्यांना एक माझ्या बाप्पाजवळ साकडे घालतो की त्यांनी आमची मूर्तिकारांची जी अपेक्षा आहे ती विधानसभेत लावून आम्हाला मूर्तिकाराला जे काही मागणी आहे ते मान्य करावं, असं माझी एक अपेक्षा आहे.